जिजाऊ मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. जिजाऊ मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. नमस्कार, माझे नाव स्वामिनी अभिजित नखाते. हॅपी किड्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श व महान राजे होते. त्यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले असे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहराजवळ वसलेल्या शिवनेरी गडावर झाला. वसलेल्या शिवनेरी गडावरील शिवा या देवीमुळे त्यांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. जनता त्यांना शिवराय शिवाजी महाराज व शिवराजे या नावाने ओळखते. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे व आईचे नाव जिजाबाई असे होते. दादोजी कोंडदेव हे त्यांचे गुरु होते. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. जिजाबाईंनी त्यांना लहानपणी रामायण व महाभारतातील गोष्टी सांगून घडविले. वयाच्या 15व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली. जेव्हा ते पुण्याचा कारभार पाहत होते तेव्हा त्यांनी राजमुद्रा तयार केली. प्रतिपचंद्रलेखे वर्धिष्णु विश्ववंदिता शहासनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. म्हणजे जोपर्यंत प्रतिपदेचा चंद्र वाढत जातो आणि विश्वात वंदनीय होतो, तशीच शिवाजी महाराजांची ही मुद्रा तिचा लौकिक वाढत जाईल. वयाच्या 16व्या वर्षी तोरणागड जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. 3 एप्रिल 1680 रोजी राजगड किल्ल्यावर शिवरायांचा मृत्यू झाला व प्रजेवर दुःखाचा डोंगर कोसळला. व प्रजेवर दुःखाचा डोंगर कोसळला. छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे होते. त्यांनी सर्वांना समान न्याय दिला होता. स्त्रियांचा आदर केला होता. गोरगरीब जनतेला सुखी केले होते. स्वराज्यात अनेक नवीन अनेक नवीन योजना आखल्या होत्या. असा हा दीनदुबळ्यांचा कैवारी, जनतेचा राजा, जनता राजा म्हणून असे म्हणत.
जाणता शिवाजी राजा असे एकच होऊन गेले. जाणता शिवाजी राजा असे एकच होऊन गेले, असे एकच होऊन गेले. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेले. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेले. राजे असंख्य झाले आज, पण शिवबा समान ना कुणी. राजे असंख्य झाले आज, पण शिवबा समान ना कुणी. गर्व ज्याचा असे महाराष्ट्राला, एकच तो शिवछत्रपती, एकच तो शिवछत्रपती. धन्यवाद. एवढे बोलून मी दोन शब्द संपवते. जय जय हिंद, जय महाराष्ट्र. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.